मी पत्रकार या ठिकाणी उपस्थित आहे आणि त्याचबद्दल महाराष्ट्रामध्ये जागरण गोंधळ हा कार्यक्रम संभाजीनगरमधले चंद्रकांत दादा कावळे आणि सौ मीराबाई चंद्रकांत कावळे हे सगळ्या महाराष्ट्रातल्या लोकांना हे लोक माहीत असतील हे कसा कार्यक्रम करतात. जागरण गोंधळ हा यांचा महाराष्ट्रामध्ये अत्यंत टॉप कार्यक्रम आज आपण बघतात आणि त्यांचा आज हा नगरसूलमध्ये त्यांचा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केलेला आहे. ताई, मला एक सांगा, तुम्ही हा जागरण गोंधळ करत असताना तुम्हाला स्ट्रगल किती असतो? स्ट्रगल म्हणजे तुम्ही हा कार्यक्रम करत असताना तुम्ही गावोगावी जाता, गावोगावी जाता, त्याच्यानंतर कार्यक्रमाचं नियोजन करतात, किती लोक असतात, किती लोक तुमच्याकडे काम करतात?
भरपूर लोक असतात. माझ्या टीममध्ये 12 लोक आहेत.
12 लोक. साधारण तुमची जागरण गोंधळाची फी किती असते?
आमचे अंतर पाहून असते,
अंतर म्हणजे तुमच्या त्या अंतरावरती ती अंतरावर ठरवलं.
अंतरावर असते.
आणि तुम्ही महाराष्ट्रामध्ये एवढा असा सुंदर कार्यक्रम करता, खरोखर एक ग्रामीण भागातल्या लोकांना एक अभिमान वाटतो.
हो,
तर तुम्हाला काय वाटतं याविषयी?
आम्हाला कसं वाटतं, आमच्या या कलेच्या माध्यमातून आमच्याकडून देवाची सेवा पण होते आणि समाज प्रबोधन केले जातं आमच्या.
तर तुम्हाला काही राज्य शासनाकडून काही असं मिळतं का?
नाही,
काही नाही, मानधन भेटतं.
राज्य शासनाकडून तुम्हाला काय मिळतं?
50 वर्षाची अट आहे ना, अजून 50 वर्षापर्यंत पोहोचलो नाही.
30.
50 वर्षानंतर तुम्हाला राज्य शासनाची काय जी मदत मिळायची ती मिळते. आणि तुम्हाला कुठे पुरस्कार वगैरे मिळाले असतील
हा पुरस्कार भरपूर, प्रमाणपत्र, पुरस्कार.
तर ह्या आपल्याबरोबर
मी दारूबंदीचे कार्यक्रम केले, हुंडाबंदीचे कार्यक्रम केले.
वा म्हणजे दारूबंदीचे कार्यक्रम जागरण गोंधळामधून केलेले आहेत. एक अभिमानाची गोष्ट आहे ती की ताई, बरोबर तुमचं कौतुक करा तेवढं कमी आहे की आम्हाला SN9 न्यूजला एक अभिमान वाटतो तुमच्यावाला की तुम्ही प्रबोधनकार बी करता आणि समाजाला सुधारवण्याचं काम बी करता आणि ज्या ठिकाणी दारूच्या म्हणजे व्यसनी गेलेले जे लोक आहेत त्यांनाही सुधारवण्याचं तुम्ही काम करतात. खरोखर तुमचं या नगरसूल नगरीमध्ये स्वागत आहे. ह्या होते आपल्याबरोबर जागरण गोंधळाचे हे कावळे परिवाराचे वाघ्या मुराळी. आज आपण यांना वाघ्या मुराळीच म्हणलं पाहिजे की आज ह्या ठिकाणी ते वाघ्या मुराळी म्हणूनच आलेले आहेत आणि खरोखर त्यांचं कौतुक या ठिकाणी आम्ही करतोय. आणि आम्ही नगरसूलचे पत्रकार पैठणकर आणि मी स्वतः SN9 न्यूजचा संपादक शरद धोत्रे पाटील, आम्ही दोन्ही यांच्या मनापासून यांचा स्वागत करतोय आणि यांचा सत्कार करतोय छोटासा.